नमस्कार, मी प्रीती माने, सातारवरून आलो आहे आम्ही. मला गर्भाशय मुखाचा कॅन्सर होता, ते ऑपरेशन केलं, केमो वगैरे पूर्ण ट्रीटमेंट घेतली, तरी परत तोच त्रास दुसऱ्या ठिकाणी चालू झाला. तर आम्ही कुठलाही म्हणजे उपचार न घेता आनंदकुंजचा पत्ता मिळाला आम्हाला, त्याच्या लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही इथं आलो. आणि इथं यायच्या आधी मनात खूप म्हणजे निगेटिव्ह विचार होते आणि इथं आल्यानंतर इथलं वातावरण, सरांचं लेक्चर, सत्संग, yoga, प्राणायाम याच्यामुळं मनातले विचार पूर्णतः गेले. पूर्ण मन आता म्हणजे पॉझिटिव्हच विचार येतात पूर्ण सगळं मनात. मला यायच्या आधी जेवण जात नव्हतं, इथं यायच्या आधी उलट्या व्हायच्या, पण आता तो त्रास कमी झालेला आहे इथं आल्यापासून. आणि yoga प्राणायाम हे तर मला खूप आवडलं आणि म्हणजे त्याच्यामुळं मला खूप फायदाच झाला. आणि मी आले त्यावेळेस खूप म्हणजे टेन्शनमध्ये होते, आता जाताना तर आनंदित आहे.